सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्यात सध्या दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यातील शेतकरी राजा हा संकटात आहे, त्यातून तो बाहेर निघावा यासाठी शरद पवार यांनी साईचरणी प्रार्थना केली आहे. शेतकऱ्यांवरील संकट दूर कर असं शरद पवार यांनी साईचरणी साकडं घातल्याची माहिती आहे. यावेळी सुप्रिया सुळे यांनी देखील ही माहिती दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार गेल्या दोन दिवसांपासून शिर्डी दौऱ्यावर आहेत. सकाळी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी साईबाबांच्या मंदिरात जाऊन साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेऊन साईबाबांची पाद्यपूजा आणि शिर्डी माझे पंढरपूरची आरती यावेळी आरती यावेळी त्यांनी केली आहे. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुळहुळे, विश्वस्त महेंद्र शेळके, राकेत को यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना शॉल, साई मूर्ती देऊन सत्कार केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गेल्या दोन दिवसांपासून शिर्डीत शिबिर सुरू आहे. या शिबिरासाठी राष्ट्रवादीतील अनेक दिग्गज नेत्यांनी शिर्डीत हजेरी लावली आहे. जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.